सामाजिक न्याय विभागाच्या विविध पुरस्कारांची घोषणा. नाशिक विभागातील 9 व्यक्ती व 9 संस्थांचा समावेश. 10 जून 2025 रोजी मुंबई येथे वितरण सोहळ्याचं आयोजन. राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने समाज कल्याण क्षेत्रात कार्य करणाऱ्या नोंदणीकृत स्वयंसेवी संस्था व उल्लेखनीय कार्य करणारे समाजसेवक व्यक्ती यांना दरवर्षी विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. सन 2023-24 या आर्थिक वर्षात देण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड पुरस्कार, संत रविदास पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार या विविध पुरस्कारांची शासनानं घोषणा केली आहे. त्यामध्ये राज्यातील एकूण 130 पुरस्कारार्थ्यांची निवड व पुरस्काराकरिता करण्यात आलेली आहे. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृह, नरिमन पॉईंट येथे 10 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभाग राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ, खासदार अरविंद सावंत या मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहेत. राज्यातील एकूण 130 पुरस्कारार्थ्यांची निवड या विविध पुरस्कारांकरिता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 90 व्यक्ती व 40 संस्थांचा समावेश आहे. त्यात नाशिक विभागातील 9 व्यक्ती व 9 संस्थांचा असा एकूण 18 जणांचा त्यामध्ये समावेश आहे. त्यामध्ये नाशिक जिल्हा 5 व्यक्ती 1 संस्था, धुळे जिल्हा 2 संस्था, जळगाव जिल्हा 1 व्यक्ती 5 संस्था, अहिल्यानगर जिल्हा 3 व्यक्ती याप्रमाणे समावेश आहे. नाशिक सुभाष पोपटराव बोराडे, देवळाली कॅम्प, भीमवाडी, रामभाऊ पठारे या 2 व्यक्तींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण, तर रमेश आरणे, कावेरी देवरे, सुधाकर आनंद इंस्ते या 3 व्यक्तींना तुळजाभवानी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार जाहीर झाला आहे. जाहीर करण्यात आलेल्या पुरस्कारप्राप्त व्यक्ती व संस्था यांची माहिती पुढीलप्रमाणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 61 व्यक्ती, प्रत्येकी रुपये 75,000 व 10 संस्था, प्रति संस्था रुपये प्रत्येकी 1 लाख. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार 27 व्यक्ती, प्रत्येकी 75,000 व 6 संस्था, प्रति संस्था प्रत्येकी 1 लाख. कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड पुरस्कार 1 व्यक्ती, प्रत्येकी 51,000 व 1 संस्था, प्रति संस्था प्रत्येकी 1 लाख. संत रविदास पुरस्कार 1 व्यक्ती, प्रत्येकी 51,000 रुपये व 1 संस्था, प्रति संस्था प्रत्येकी रुपये 1 लाख. शाहू फुले आंबेडकर पारितोषिक एकूण 14 संस्थेला 6 महसुली विभागानुसार प्रत्येकी 2 संस्था रुपये 7.50 लक्ष. सन्मानपत्र मानपत्रासाठी चांदीचा स्क्रोल, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार 8 संस्था, राज्यस्तर 3 पुरस्कार, प्रथम पुरस्कार 5 लक्ष, द्वितीय पुरस्कार 3 लक्ष व तृतीय पुरस्कार 2 लक्ष. विभागीय स्तरावर पुरस्कार संख्या 5, प्रत्येक रुपये 1 लक्ष प्रमाणे राज्यातील 90 व्यक्ती व 40 संस्थांसह एकूण 130 पुरस्कारार्थींची निवड या विविध पुरस्काराकरिता करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमांचे पुरस्कार वितरण सोहळ्याचं नियोजन काटेकोर पद्धतीनं होण्यासाठी विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, समाज कल्याण विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी विविध बैठका घेऊन अधिकाऱ्यांना निर्देशित केलं आहे. प्रधान सचिव व आयुक्त समाज कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली विभागाचे सहसचिव सोमनाथ बागुल, उपसचिव रवींद्र गोरवे, मुंबई समाज कल्याण प्रादेशिक विभागाचे उपायुक्त बाळासाहेब सोळंकी व त्यांच्या टीमकडून आयोजन नियोजन करण्यात येत आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.